ओळखलत का मला? होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. एरवी बोललेही नसते, पण तुम्ही माझ्या विचारांचे गोठून गोठून क्रीम केले. तुम्ही तर चक्क मला फोटो मध्ये फ्रेम केले. जमेल तेव्हा जमेल तसं सोयीनुसार माझे कौतुक करता, पण दुःख याचेच की तुम्ही मला गृहीत धरता. याचाच राग मी तुमच्या समोर खोलते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. कुऱ्हाडीचा दांडा गोताच काळ, कुऱ्हाडीचा दांडा गोताच काळ व्हावा. सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यावरून गेल्या. ज्या माझा वारसा सांगतात, ज्या माझा वारसा सांगतात त्याच बेईमान झाल्या. असे होईल मला कुठे माहित, मला कुठे पुढचे दिसले होते. एका वेगळ्या जगासाठी मी शिवशाप दगडांबरोबर शेणाही सोसले होते. तुमच्या शब्दात सांगायचे तर रात्रंदिवस झिजले होते. त्याचे फळ म्हणून आज हे कसले घाव झेलते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या ही कोणती उपकाराची भाषा नाही. आम्ही तुमच्यासाठी शाळा काढल्या ही कोणती उपकाराची भाषा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा हा बँड बाजा अगर ताशा नाही. आजच्या बाजार समाजसेवेसारखा हा बँड बाजा अगर ताशा नाही. मी विसरून गेले होते की मी कोणकोणते विष पचवले आहे. हल्ली तुम्ही मात्र आमच्या आत्मसन्मानाला डिवचले आहे. म्हणूनच म्हणूनच तुमच्या बहिऱ्या कानी एक गाऱ्हाणे घालते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. माय माऊलींनो, लेकी बाईंनो, तुम्ही शिकल्यात सवरल्यात, पण विकृत स्त्रीमुक्तीच्या अप्रयत्न जननी कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबत आहात आणि गर्भातला सावित्रीचा गोळा गर्भातच दाबत आहात. म्हणूनच म्हणूनच मी या सगळ्या संतापापुढे भिडभाड भुलते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. बाईपणाचे दुःख काय असते हे मी तुमच्यापेक्षा जास्त बोलते. बाईपणाचे दुःख काय असते हे मी तुमच्यापेक्षा जास्त बोलते. आरशात पाहून सांगा, मी सावित्री शब्दाला जपलीये? तकलादू बंप स्त्री मुक्तीची नशा आजही चढली आहे. कपडे बदलले की पुरोगामी होता येते, कपडे बदलले की पुरोगामी होता येते, ही फॅशन तुम्हाला पडली आहे, ही फॅशन तुम्हाला पडली आहे. शिकली सवरलेली माझी लेक ही संस्कृतीच्या नावाखाली नाकाने कांदे सोलत आहे. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. मान नको पान नको आमचे उपकारही फेडू नका. मान नको पान नको आमचे उपकारही फेडू नका. कीर्तन बिर्तन काही नको, जोडायचे म्हणून भाषाही ओढू नका. जोडायचे म्हणून भाषाही ओढू नका. वाघिणीशी दूध पिऊन कुत्र्यांसारखे गोंडा गोयत आहात. धर्मसंस्काराच्या नावाखाली टाकाऊ परंपरा पाळत आहात. म्हणूनच म्हणूनच मी तुमच्या चिपाल्या डोळ्यात झनानी अंजन घालते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते.
आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. आज तुम्हाला काही सुद्धा सोसायचे नाही. शाळा काढणारे शाळा काढीत आहे, तुम्ही काढीत बसायचं नाही. शाळा काढणारे शाळा काढीत आहे, तुम्ही काढीत बसायचं नाही. तुम्ही फक्त पुरोगामीचा खरा वसा घ्यायला पाहिजे. एखाद दुसरा आदर्शवाद शोधून त्याला आधार दिला पाहिजे. शाळा कॉलेज फिक्तर हायब्रेरी सारखे डोस दे. शाळा कॉलेज फिक्तर हायब्रेरी सारखे डोस दे. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. माझी खरी लेक तीच जी असत्यापुढे झुकत नाही. माझी खरी लेक तीच जी असत्यापुढे झुकत नाही. ती कोणत्याही बुवाबाबा पुढे आंधळेपणे माथा टेकीत नाही. ती कोणत्याही बुवाबाबा पुढे आंधळेपणे माथा टेकीत नाही. माझी खरी लेक तीच जी आम्हाला नव्याने तपासून स्वतःची भाषा बोलते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. आमच्याच मातीत आमच्याच लोकांकडून तुझा भाव बघावा लागला. माझा फोटो लावण्यासाठी सरकारी GR काढावा लागला. आपल्या सोयीचं नसलं की विचारांकवडी कानाडोळा. समाजासाठी काही करायचं म्हटलं की आपल्या पोटात प्लेगचा गोळा. ज्योतिबांशिवाय सावित्री, सावित्रींशिवाय ज्योतिबा, एकटे दुकटे कधी नेता येणार नाही. सुनांना लागावे म्हणून तर लेकींनो, मी तुम्हाला बोलते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. होय, मी सावित्री jyotiba phule बोलते. धन्यवाद.